गेली दहा ते पंधरा वर्ष बारामतीत मी लक्ष घातलं नाही, आता माझंच ऐका, कुणाचं ऐकू नका, त्यांचं बरेच वर्ष ऐकलं. शरद पवार आणि अजित पवारांविरोधात ठोकला शड्डू. पुणे, पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस. त्यांनी वयाच्या अडतीसाव्या वर्षी बंड केलं, मी वयाच्या साठाव्या वर्षी बंड केलं. वसंतदादा पाटील चांगलं काम करत होते, त्यांना त्यांनी बाजूला केलं, अशी खोचक टीका उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी केली होती. अजितदादा यांच्या या टीकेला राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी थेट उत्तर दिलंय. आपलं बंड हे बंड नव्हतंच, असा दावा शरद पवार यांनी केला आहे. तसेच आता कोणी काय केलं असेल तर त्याच्याबद्दलही तक्रार नसल्याचं पवार यांनी स्पष्ट केलंय. शरद पवार मीडियाशी संवाद साधत होते. आमचं बंड नव्हतं, आम्ही बसून निर्णय घेतला होता. यशवंतराव चव्हाण यांची विचारधारा लक्षात घेऊन आम्ही निर्णय घेतला. सर्वांनी बसून निर्णय घेतला होता, त्याबद्दल कोणी तक्रार करण्याची गरज नाही. आज कोणी काही केलं असेल तर त्याबद्दलही तक्रार करण्याची गरज नाही. फक्त पक्षाची निर्मिती कशी झाली, पक्षाचा संस्थापक कोण आहे हे सर्वांना माहीत आहे, त्यामुळे त्यावर भाष्य करण्याची गरज नाही, असं शरद पवार म्हणाले. आता माझंच ऐका, कुणाचं ऐकू नका, त्यांचं बरेच वर्ष ऐकलं, असं विधान अजित पवार यांनी कार्यकर्त्यांना केलं होतं. त्यावरही शरद पवार यांनी भाष्य केलं. गेली दहा ते पंधरा वर्ष बारामती आणि त्या भागात माझं लक्ष असत नाही. साखर कारखाना आणि अन्य संस्थांच्या पदावर कुणी जावं आणि कुणी जबाबदारी घ्यावी यात मी लक्ष घातलं नाही. गेल्या दहा वर्षात एकाही गोष्टीत मी लक्ष दिलं नाही, त्यामुळे कोणालाही काम करण्यात अडचण आणण्याची भूमिका घेतली नाही. परिसराचा नावलौकिक वाढेल याची काळजी घ्यावी, असं शरद पवार म्हणाले. कुणी कोणाचं ऐकावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पक्ष म्हणून मी नेहमी नव्या लोकांना संधी देण्याची काळजी घेतली, यात मला आनंद आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलं.
असं आहे की प्रत्येकाला आपला निर्णय घ्यायचा अधिकार आहे. पण ही जी आमची राष्ट्रीय संघटना आहे त्या संघटनेची बैठक झाली. त्या बैठकीला मी हजर होतो, खरगे हजर होते, राहुल गांधी हजर होते, अनेक राज्याचे मुख्यमंत्री होते. आणि त्या बैठकीमध्ये मी स्वतः खरगेंना असं सुचवलं की याच्यामध्ये आपण प्रकाश आंबेडकर यांना सुद्धा सहभागी करून घ्यावं आणि तो तुम्ही डायलॉग त्यांच्याशी सुरू करावा. मला असं दिसतंय की उद्धव ठाकरेंनी सुद्धा त्यांच्याशी काही सुसंवाद केला. याच्यातून एकत्रित काम करण्याची भूमिका त्यांनी आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी मान्य केली, तर त्याचं मी स्वतः स्वागत करतो आणि ते करणं आज गरजेचं आहे असं मला वाटतं. आता झालं की सगळं सगळ्यांना माहिती आहे त्यांच्यामध्ये काय झालं, त्यांच्याकडून काय अपेक्षा करत होते, नाही म्हटल्याच्या नंतर त्यांना तुरुंगात किती दिवस राहावं लागलं. आता नंतर सुप्रीम कोर्टाचा निकाल त्यांच्या दृष्टीने कसा लागला, या सगळ्या गोष्टी आता स्पष्ट झालेल्या आहेत. सत्तेचा गैरवापर कसा केला जातो हे त्यातून स्पष्ट झाले. मला असं वाटतं आता ज्या गोष्टी होऊन गेल्या त्याच्यात सहन त्यांना करायला लागलं, त्याचं आता पुन्हा भाषण करायला नको.
Bureau report, S B N Marathi, Pune.